सकाळी सकाळी फोनची घंटी वाजली. फोनवर तिकडून आवाज आला होता, हॅलो आई, तुम्ही कशा आहात? तेव्हा कल्पनाताई त्यांची सूनबाई अंजलीला म्हणाल्या, मी बरी आहे, तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही सगळे ठीक आहोत. आई, तुम्ही आमच्याकडे शहरात कधी राहायला येत आहात? अहो आई, आता तुमचं वय झालं आहे, आता तुमची काळजी वाटते. त्यावर कल्पनाताई अंजलीला म्हणाल्या, अगं माझी दोन्ही मुलं रामलक्ष्मणासारखी आहेत, खूप चांगलं सांभाळतील मला, शेवटपर्यंत माझा चांगला सांभाळ करतील, मला पूर्ण विश्वास आहे. मला शहरात राहायला आवडत नाही, यायलाही आवडत नाही, मी गावीच ठीक आहे. तुला बाळ झालं की मी येईल शहरामध्ये, तोपर्यंत नाही, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. अंजली संदीप म्हणजे तिच्या नवऱ्याला म्हणाली की, अरे बाई, या घरात तुझ्या दादा वहिनींसोबत तुझी आई खूप थाटात राहते का? स्वतः काही काम करते की सगळं काम जावईच करतात? अंजलीने तिच्या नवऱ्याला संदीपला विचारलं. संदीपने तिला तिरकस नजरेने पाहिलं. तेव्हा अंजली म्हणाली, संदीप, वाईट वाटू नकोस, वाईट वाटून घेऊ नकोस. मी फक्त यासाठी विचारते की उद्या तुझी आई आपल्याकडे राहायला आली तर मग त्यांची सगळी कामं मला करावी लागतील का, की ती स्वतःही करू शकेल? संदीप म्हणाला, अरे बाई, अगदी हळू बोल, या घरात आईचा खूप आदर आहे. जोपर्यंत बाबा जिवंत होते कुणीही आईसमोर तोंड उघडण्याची हिंमत करत नव्हतं. पण बाबा गेल्यानंतर आई खूपच शांत राहू लागली. तिने या घरात आम्हाला एवढं स्वातंत्र्य दिलं आहे की आम्ही घरातल्या सगळ्यांशी मन मोकळेपणाने बोलू शकतो. आणि वहिनी आईला सासू नाही तर आईचा सन्मान देते, त्यामुळे ती आईला एकही काम करू देत नाही आणि उलट तू आईकडून काम करून घेण्याचं बोलत आहेस, असं अंजली म्हणाली. ठीक आहे, ठीक आहे, मला समजलं, तू तुझ्या आईचा खूप भक्त आहेस आणि आपल्या दादा वहिनीला रामसीता समजतोस. पण लक्ष्मणाची गोष्ट मी स्पष्टपणे सांगते, तू मला उर्मिला समजण्याची चूक करू नकोस. मी काही तुझ्या मोठ्या वहिनींसारखी नाही, गुपचूप सगळं सहन करेल, असं बोलून अंजली बैठक खोलीत निघून जाऊन बसली. तिथे तिची मोठी जाऊ नम्रता आणि सासू कल्पनाताई गप्पा मारत बसल्या होत्या. अंजलीला पाहून नम्रता म्हणाली, अगं अंजली, तुझ्या माहेरचे सगळे कसे आहेत? तिकडे शहरात तुमचा संसार कसा सुरू आहे? इतक्या दिवसांनी आली आहेस तू. तसतसे संदीपसुद्धा पुढे आला. त्याला पाहून नम्रता पुढे म्हणाली, जेव्हापासून तू भाऊजींच्या आयुष्यात आली आहेस, भाऊजींना तर आमच्यासाठी वेळच मिळत नाही, असं का वाटतं? असं म्हणत नम्रता हसली. अंजली जरा नाराज झाली आणि म्हणाली, ते जरी शरीराने माझ्यासोबत राहत असले ना शहरात, तरी तिथेही त्यांचं तोंड तुमचं तोंडात तुमचंच नाव असतं किंवा त्यांचं तोंड तुमचं नाव घेतं. आता तिकडे शहरात आम्ही दोघांशिवाय अजून कोण आहे? आम्हाला दोघांनाही तुमची खूप आठवण येते. संदीपला पाहून अंजली म्हणाली, काय हो, मी बरोबर बोलते ना? संदीपला अंजलीचे कुचके नीट समजले होते, त्यामुळे त्याने म्हटलं, अंजली, जर तुला वहिनी आणि आईची एवढीच आठवण येते तर सुट्टी घेऊन इथे काय येत नाही राहिला?
नवऱ्याचे हे बोलणे ऐकून अंजली डोळे मोठे करत म्हणाली, लोक खेड्यामध्ये राहतात, खेड्यामध्ये येतात शहरात फिरायला. तुम्ही लोक इथे मला गावाला येऊन राहायला सांगता का? असं म्हणत ती म्हणाली, म्हणजे तुम्हाला तुमच्या वहिनी आणि दादाला, वहिनी आणि आईला शहरात येऊ देऊ नका का, असं म्हणायचे का तुम्हाला? बघा सासूबाई, मी तुम्हाला बोलवते पण तुम्हाला तुमच्या मुलाला तुम्ही नको आहात, असं म्हणून ती हसले. यावर कल्पनाताई म्हणाल्या, नाही सुनबाई, माझी दोन्ही मुलं राम लक्ष्मणासारखी आहेत. दोघे आपल्या आईचं भलंच करतील, एवढं तर मी डोळे मिटूनही सांगू शकते. आणि राहिली गोष्ट तुमच्याकडे शहरात येऊन राहण्याची, तर मी कित्येक वेळा तुला सांगितलंय, फोनवरही सांगितलं होतं. तुम्ही दोघांनी तुमचा संसार ठरवला आहे, पण आता कुटुंब वाढवा, मग मी नक्की येईल. काय गं नम्रता, मी बरोबर बोलते ना? नम्रता म्हणाली, आई तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. शेवटी आपली माणसं कधी कामी येणार ते सांग ना. सांगा ना मग मॅडम, आईंना बोलवण्याची तयारी केव्हा करणार? एवढं बोलून नम्रता आणि कल्पनाताईंना हसू फुटलं. नंतरचे दिवस कसे गेले काही कळलंच नाही. सुमारे 9 महिन्यांनी अंजलीने सर्वांना आनंदाची बातमी दिली. ती गावी फोनवर आपल्या मोठ्या जावेला म्हणाली, जाऊबाई, डिलिव्हरीच्या वेळी माझी आई माझ्याकडे येणार आहे. तुम्ही सासूबाईंना पण पाठवून द्या. सासूबाई सोबत असतील तर त्यांचाही वेळ जाईल, चांगला जाईल. नम्रता म्हणाली, ठीक आहे. आणि 2 दिवसांनी कल्पनाताईंना त्यांचा मोठा मुलगा हर्षद धाकट्या भावाकडे संदीपकडे घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी हर्षदने आईची परवानगी घेतली आणि घरी परत जायचं ठरवलं आणि म्हणाला, आई मी 3 दिवसांची सुट्टी घेतली आहे, त्यामुळे आता मला जावं लागेल. तुला काहीही गरज लागली तर नकोसं वाटू, काही वाईट वाटून घेऊ नकोस. मला किंवा संदीपला नक्कीच सांग. आणि जेव्हा तुला परत गावाला येण्याची इच्छा होईल तेव्हा मला फोन कर, मी तुला परत घेऊन जाईन. मुलाचं असं म्हणणं ऐकून कल्पनाताईंनी प्रेमाने हर्षदच्या डोक्यावरून हात फिरवला. अगदी त्यावेळेस अंजलीची आई गायत्रीताई म्हणाल्या, अरे वा वहिनीबाई, तुम्ही अजूनही तुमच्या दोन्ही मुलांना ताब्यात ठेवलेत, जे तुम्हाला विचारल्याशिवाय काही करत नाही आणि तुमच्या तालावर नाचतात इतकंच. इतकं कडक पण चांगलं नसतं हो. आता त्यांना मोकळं राहू द्या, मोकळ्या मनाने राहू द्या, जेणेकरून ते आईच्या कुशीतून बायकोच्या कुशीत राहतील. एवढं बोलून गायत्रीताई हसल्या. पण गायत्रीताईंचं बोलणं हर्षदला अजिबात आवडलं नाही. तो आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, संदीप, तुझी सासू कशी वागते ते मला माहिती नाही, पण मला इतकं सांगायचं की आईची काळजी घे. असं होऊ नये की आईला स्वतःच्या मुलाच्या घरी राहून परकेपणा वाटेल. बाकी तू समजूतदार आहेस. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. एक आठवड्यानंतर अंजलीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. आता गायत्रीताई सतत अंजलीसोबत होत्या आणि गप्पा मारायच्या आणि इकडे कल्पनाताई आपल्या नाताची खूप काळजी घ्यायच्या आणि घरही सांभाळायच्या.
एके दिवशी गायत्रीताई अंजलीला म्हणाल्या, जेव्हापासून तुझी सासू घर सांभाळतीये तेव्हापासून तू उगाचच 1000 रुपये देऊन कामवाली ठेवली आहेस. तिला कामावरून काढून टाक. ती काही व्यवस्थित काम करत नाहीये. अंजलीला तिच्या आईचं बोलणं योग्य वाटलं आणि तिने कामवालीला कामावरून काढून टाकलं. उगाचच तिला का पगार द्यायचा? दुसऱ्या दिवशी संदीपने पाहिलं की त्याची आई घरकाम करून खूप थकली आहे. तेव्हा संदीप म्हणाला, आई इकडे येऊन थोडंसं बस, बाकीचं काम अंजलीची आई करेल. तोपर्यंत काम करेल, तू तोपर्यंत बस. अहो असं कसं बोलता तुम्ही? जाऊ बाबा, मी तर घरची पाहुणी आहे आणि तुमच्या आईचं या घरावर अधिकार आहे, मग मी इथे कसं काम करू शकते? हे ऐकताच संदीप म्हणाला, का? माझी आई तुमच्या मुलीची सासू असूनही सुनेची सेवा करू शकते, मग तुम्ही तर तिच्या आई आहात, मग तुम्ही तुमच्या मुलीला अशा परिस्थितीत मदत करू शकत नाही का? मग काय फायदा आहे तुमचा काय फायदा आहे तुम्ही इथे राहून? तुमच्या मुलीच्या बाळंतपणासाठी आलेला नाहीस का? मग काय करता तुम्ही तिचं किंवा आमच्या बाळाचं? आणि तसंही घरातील सगळंच काम करता. सगळं काम करत नाही आणि बाळाची काळजी तर माझी आईच करते. गायत्रीताई जावयाच्या अशा बोलण्याने नाराज झाल्या. म्हणून अंजली आणि संदीपमध्ये जोरदार भांडणं चालू झाली. त्याच्यामुळे जेव्हा गायत्रीताईंना वाटलं की इथे डाळ काही शिजणार नाही, तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या आपल्या मुलीला म्हणाल्या, जेव्हा तू चांगली कामवाली घेणार आहेस तेव्हाच मला बोलव. माझ्यामुळे तुझं, तुझ्या बाळाचं आणि तुझ्या घराचं काही काम होणार नाही. असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. आईचं हे बोलणं ऐकून अंजली खूप आश्चर्यचकित झाली. संदीपने अंजलीकडे पाहिलं तेव्हा तिने मान खाली घातली होती. जसजसा वेळ पुढे सरकत होता तसतशी सगळी जबाबदारी कल्पनाताईंच्या हाती पडत गेली, खांद्यावर येऊन पडली. नम्रता ती त्यांची मोठी सून होती. ती सतत फोन करायची आणि सासूची विचारपूसही करत होती. तेव्हा कल्पनाताई म्हणायच्या, सुनबाई मी अगदी ठीक आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. बाळ थोडं मोठं झाल्यावर मी सुनबाईला व्यवस्थित घेता येईल त्यावेळेस मी आपल्या घरी नक्की येईल. नम्रताला सासूच्या आवाजावरून समजले की ती खूप थकली आहे, पण ती काही बोलली नाही. पण जसा मुलगा मोठा होऊ लागला तसतसं त्याला आजीची सवय लागली. सासू घरातील सर्व कामं करते आणि शिवाय मुलालाही सांभाळते हे पाहून आता अंजलीने पुन्हा तिचं ऑफिस जॉईन केलं. एके दिवशी अंजली ऑफिसवरून आल्यानंतर ती रागाने सासूवर ओरडली. सासूला रागाने बोलली, आई हे स्वयंपाकघराचं काय झालंय? तुमचं एवढं विसरून बसणं चालणार नाही. जेव्हा कामवाली असायची तेव्हा तिने कधीच असं विस्कळीत किचनमधलं काम केलं नव्हतं. ऑफिसवरून आलं की घर स्वच्छ दिसलं पाहिजे, घरात मग फ्रेश वाटतं आणि मला आल्यावर फ्रेश वाटतं, पण आता घरात येताच माझा मूड तुटतो. असं म्हणत अंजली किचनमध्ये गेली आणि म्हणाली, अरे देवा, किती भांडी सिंकमध्ये पडलेली आहेत आणि बघा गॅसच्या शेगडीवर दूध सांडलं आहे. सकाळचे आंघोळ केलेले कपडे तसेच पडले आहेत.
मला वाटायचं की तुम्ही इथे राहिलात तर मी आरामात ऑफिसला जाऊ शकेल, घरची कामं तुम्ही कराल आणि आल्यावर थोडं मला आराम पण करायला मिळेल. पण ते सुख माझ्या नशिबात नाही. आता सगळे अर्धवट राहिलेली कामं पाहून माझं डोकं दुखतंय. हे ऐकताच कल्पनाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, मी ती कामं करणारच होती. हा छोटा अर्जुन झोपेतून उठला आणि तो रांगायला लागला आहे, त्यामुळे एका ठिकाणी बसत नाही आहे तो. सतत माझ्या मागे मागे असतो आणि मी जर त्याला उचलून नाही घेतलं तर तो रडतो. तो रडत असताना मी घरची कामं कशी करू, त्याला सांभाळू की घरकाम करू? म्हणून मी त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते. पण कोणाला ठाऊक काय झालंय, जसजसा तो मोठा होत चाललाय तसतशी त्याची झोप कमी होत आहे आणि त्यामुळे तो मला काम करू देत नाही. मग घरातले थोडंफार काम अजून उरतंय किंवा राहून जातं तसंच. आता तू आली आहेस ना तर ह्याला सांभाळ, मी पटकन घर आवरते. अंजली म्हणाली, मी आत्ताच ऑफिसवरून खूप थकली आहे, येऊन मी खूपच थकली आहे, तुम्ही मला बाळाला सांभाळायला सांगताय आणि तुम्हाला घर नीट सांभाळता येत नाही, तर मला असं वाटतं की मी उगाचच तुम्हाला इथे बोलावून घेतलं आहे गावावरून. मला वाटलं होतं की तुम्ही आलात तर मुलाला सांभाळशाल आणि घर सांभाळशाल, मग मी आरामात ऑफिसला जाऊ शकेन. पण तुम्ही तर माझं घर खुराड्यासारखं करून ठेवलं आहे. तुम्ही स्वतःची काळजी घेतात, जेवण तर वेळेवर करतास, पण बाकी काम करत नाहीत, काहीच करत नाही. पण ते वेळेवर अजिबात कामं करत नाहीत तुम्ही. अंजली कल्पनाताईंना खूप काही सांगत होती, बोलत होती. तेवढाच संदीप ऑफिसमधून थकून घरी आला आणि बायकोचा मोठा आवाज ऐकून पुन्हा पुन्हा सुरू झाली की तुझी रोजची नाटकं झाली आहे. तो म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितलंय की आईच्या साधेपणाचा फायदा तू घेऊ नकोस. आधी तुझी मम्मी माझ्या आईला त्रास देत होती, आता तू माझ्या आईला त्रास देते. जर तुला एवढी स्वच्छता आवडते तर मग तुझ्या आईला का बोलवून घेत नाही इथे? हे घर स्वच्छ करायला तुझ्या आईला बोलवून घे. अंजली म्हणाली, कुटुंब वाढवण्याचा सल्ला माझ्या आईने नव्हता दिला, तर तुमच्या आईने दिला होता. त्यावर संदीप म्हणाला. संदीप अंजलीला म्हणाला, आई, या वयात बाळाला सांभाळणं काम कमी काम आहे का? बघ, कान उघडे ठेवून नीट ऐक. आजपासून माझी आई घरातले कोणतेही काम करणार नाही. ती माझी आई आहे, कामवाली बाई नाही. तुझ्या आईपुढे तर तुझं काही चालत नाही आणि माझी आई ऐकून घेते म्हणून तिला तू काहीही बोलतेस. तुला ठाऊक आहे का, जेव्हा माझे वडील होते तेव्हा कोणाचीही हिंमत नव्हती आईला बोलण्याची. कुणीही काहीही बोलत नव्हतं माझ्या आईला. बाबांचा एका आवाजावर सगळे शांत बसायचे. पण आज तू आईला बरंच काही बोललीयस. अंजली म्हणाली, हद्द करतोस का? तुम्ही घरातले काम असलं तर व्यवस्थित करायला सांगते फक्त मी आईला. मी काय असं म्हणाले होते?
मी तुमच्या आईला असं काय म्हणाली होती? संदीप म्हणाला, नाही रे, आता आई घराचं कुठलंही काम करणार नाही. संदीप अंजलीला म्हणाला, ना आई आता घर देखील सांभाळेल ना बाळाला सांभाळेल, ना घर सांभाळेल ना मुलाला सांभाळेल. मी आत्ताच दादाला फोन करून सांगतो इकडे घेऊन आईला इथून घेऊन जा. संदीप म्हणाला, आई तू दादा वहिनींकडे जाऊन राहा. खरं सांगायचं तर वहिनीच तुला सासूचा योग्य दर्जा देते. अर्जुन सर्वांचं बोलणं ऐकत ऐकत आजीच्या मांडीवर झोपला होता एव्हाना. तेव्हा कल्पनाताई म्हणाल्या, अरे बाळा थोडं हळू बोल, माझा अर्जुन नातू झोपला आहे आणि बाळा तू सुनबाईवर एवढा रागू नकोस रे, ती ऑफिसवरून थकून आलेली असते. काही म्हटलं तर काय झालं, थोडाफार चिडचिड होऊ शकते ऑफिसवरून आल्यावर. आणि मग मी जर गेलो तर माझ्या नातूला कोण बघेल? मी जर गावी गेली तर माझ्या नातवाला कोण बघेल सांग बरं. संदीप म्हणाला, आई तुझ्या या साधेपणाचा फायदा घेते ही बाई, फायदा उचलते आणि वरून तोऱ्याने बोलते की जेव्हा तू नव्हतीस तेव्हा घरातली सगळी कामं कामवाली बाई व्यवस्थित करत होती. अगं आई, ती असा स्वयंपाक करत होती की महिन्यातील 10 दिवस तर आम्हाला डॉक्टरकडे जावं लागायचं, घरातून कितीतरी सामान गायब व्हायचं. आता जेव्हा ती गेली आहेस ना आणि पुन्हा सगळं होईल तेव्हा तिच्या अक्कल ठिकाणावर येईल. अंजली हे सगळं ऐकत होते आणि तिला भयंकर राग आला होता. ती म्हणाली, ठीक आहे, असं असेल तर मी स्वतः घरातील सगळी कामं करेल आणि माझ्या मुलालाही मी एकटीच सांभाळेल. असं म्हणत ती अंजली कल्पनाताईंच्या मांडीवर झोपलेला मुलगा घेऊन निघाली. पण अर्जुन आजीला चिटकून बसला होता. असं वाटत होतं की त्याला आजीला सोडायचं नव्हतं. आजीला तो धरून बसला होता, पण अंजलीला तिच्या रागापुढे काही दिसत नव्हतं. अर्जुनला आजीच्या मांडीवरून जोराने ओढून घेत असताना अंजलीने अर्जुनचा हात दाबला. तेव्हा मग त्या वेदनेने अर्जुन मोठ्याने ओरडला आणि रडायला लागला. तेव्हा कल्पनाताईंनी अंजलीला कानाखाली ठेवून दिली आणि म्हणाली, अंजली हे काय करतेस? नवरा बायकोच्या भांडणात माझ्या अर्जुनला का त्रास देत आहेस? तुला दिसत नाही का? तुला दिसत नाही का त्याला किती त्रास होतोय? तो झोपला होता ना? अगं झोपेत होता तो, असा कसला राग देतेस तू त्याच्यावरती काढतेस? काय आई आहे, काय आई आहेस तू? चूक लहान लेकराचा हात, तू लहान लेकराचा हात दाबलास तू. जर तुझ्या आईने तुला छातीशी लावले असते तर तुला समजले असते की आई आणि मुलाचं नातं काय असतं. कल्पना त्यांच्या डोळ्यात राग आणि पश्चाताप दोन्ही होते. त्या म्हणाल्या, माझ्या मोठ्या सुनेने नेहमीच सासूचा मला दर्जा दिला, पण तू तर मला आई म्हणून ठेवलीस, त्यातही मी आनंदी होते. अंजली, आज तू खूप चुकीचं वागत आहेस. आई आणि मुलाचं नातं फक्त पैसे कमवून नाही तर एकत्र वेळ घालवूनच मिळतं.
अर्जुनचं आपल्या आजीबद्दलचं असलेलं नातं असं असतं प्रेम. हे सगळं प्रेम पाहून संदीप म्हणाला, विचार कर अंजली, 9 महिन्याच्या बाळालाही तुझ्यापेक्षा माझ्या आईचा जास्त लाड आहे. असंच लाड आम्हा दोघा भावांवर आणि बहिणींवर सुद्धा आहे. हे तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंस. शेवटी माझी आई तुझ्या कामी आली, पण तुझी आई जबाबदारीला घाबरून पाठ फिरवून निघून गेली. तरीसुद्धा तुला माझ्या आईबद्दल काहीच वाटत नाही का? तू माझ्या आईची अजिबात इज्जत करत नाहीस, काळजी करत नाही. अगं आईची नाही तर नाही, कमीत कमी सासूचा तरी दर्जा दे. दिला असतास ना सासूचा दर्जा तिला. तू माझ्या आईला तर तरीही काहीच वाटले नसते, पण तू तर माझ्या आईला आया समजलीस, कामवाली समजलीस. नवऱ्याच्या तोंडून हे शब्द ऐकून अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं, जे काही कल्पना ताईंनी कधीच पाहायला मिळालं नव्हतं. त्या उठल्या आणि म्हणाल्या, सुनबाई आधी डोळे पुस, यामध्ये तुझा काही दोष नाही. बहुतेक कुटुंबात नातेसंबंध असे असतात आणि मोठ्यांचा आदर कसा करावा हे तू लहानपणी बघितलेलंच नसेल, पण अजूनही वेळ गेलेली नाही. सुनबाई मला सांग, उद्या तुझ्या मुलाने सुद्धा तुझा आदर कसंच करावा का असं तुला वाटतं का? अंजली म्हणाली, नाही आई, मला तर असं वाटतं की माझ्या मुलाने माझ्यावर तसंच प्रेम करावं जितकं प्रेम तुम्हाला तुमच्या मुलांकडून कुटुंबाकडून मिळालेलं आहे. कल्पनाताई म्हणाली, अरे आता तुझे अश्रू पुस आणि जुन्या गोष्टी विसरून जा. मी अजून काही दिवस इथून जाणार नाही. तू पण परकी परकी जरा थोडीच आहेस, तू परकी थोडीच आहेस, तू तर माझी सुनबाई आहेस. अंजलीला कळालं की इतकं चुकीचं वागत असूनही सासू तिला किती प्रेमाने आणि शांततेने समजावतीये. एवढं मोठं हृदय फक्त आईचंच असू शकते. अंजली उठली, सासूला घट्ट मिठी मारली आणि तिच्या वागण्याबद्दल माफी मागितली. आज सासूचा मातृस्पर्श अनुभवून अंजलीला जाणवलं की आपण इतक्या दिवस कोणत्या भावनांपासून वंचित होतो आणि ती किती मोठं पाप करायला निघाली होती, किती मोठी चूक करत होती. दुसऱ्या दिवशी ती सकाळी लवकर उठली. घरातील सगळं कामं करून मुलाच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून ऑफिसला निघाली. 2 दिवसांनी तिने कामवाली ठेवली, जी घर साफसफाई करायची, म्हणजे काम कल्पनाताईंना आराम मिळेल. बायकोत झालेला बदल पाहून संदीप देखील खूप खुश होता. तो अंजलीला म्हणाला, तू म्हणत होतीस ना मी माझ्या आईचा लक्ष्मणासारखा मुलगा आहे, पण मी हे म्हणणार नाही की तू उर्मिला व्हावीस, पण हो आता एक गोष्ट नक्की सांगतो, तूही आपल्या मुलासाठी एक चांगली आई होशील. अंजलीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले होते. तिने संदीपला हात जोडून मागच्या सगळ्या गोष्टींसाठी माफ करा असं म्हणाली. सून आणि मुलगा दोघेही खूप आनंदात होते. मोठा मुलगा आणि सूनप्रमाणेच धाकट्या मुलाचा संसारही व्यवस्थित सुरू झाल्याचं असल्याचं पाहून कल्पनाताई खूप खुश झाल्या. आता दोन्ही मुलांचा सुखी संसार पाहून कल्पनाताईंनी देवाचे मनापासून आभार मानले. तर मग मित्रमैत्रिणींनो, संदीपने जर तिची कानउघडणी केली नसती तर तिच्या डोक्यात ही चूक तिच्या आलीच नसती. तुम्हाला काय वाटते, संदीपने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा.
आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.